हा, आणि तरुण पोरं ध्यानात ठेवा, शेतकऱ्याची पोरं थोडं व्यवसायाकडे वळा. मी स्वतः शेतकरी आहे चांगला. मी 1.5 वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली, काही खरं नाही, हेच खरं आहे. पुरा काळा पडलो होतो ढेकळात, पुरा रुपड्या नाही मिळाला, रुपड्या. पाया पडतो तुमच्या, तुम्ही थोडं व्यवसायाकडे वळा. याच्यावर तुमचं काय मत आहे? आणि गाव पुढारी ध्यानात ठेवा, आता सध्या पोरांच्या हातात एक लाल बाटली आहे. काय रे पोरांनी? जोरात बोला. स्टिंग. हा, त्याने काय होतं रे? ते पेल्यावर काय होतं? हा, एनर्जी ती. पाया पडतो महाराज. 40% शाळेतले पोरं मोबाईल मधले रमी खेळून भिकारी झालेत. 20% पोरं शेअर मार्केटमध्ये भिकारी झाले. इथं 2-3 जण आहेत आता. लबाड बोलू नका. तुमच्या बापानं पाहिलं होतं का 2 रुपयाला 36 रुपये? पोरांनो जिंदगी बरबाद घालू नका. नका रे, कष्ट करा, कष्ट करा, पण हे असं फुकट नको. पोरांनो, या 4 वर्षात दारू पिणाऱ्या पोरांचं प्रमाण इतकं वाढलंय की आज 100 पोरं जर तुम्ही माझ्या पुढे उभे केले, पहिलं म्हटलं राग येतो सगळ्यांना इंदोरीकर बोलल्याचा. येऊ द्या आता, माझे काय 30 वर्ष शिव्या खाण्यात गेले, राहिले तरी 2 वर्ष, अजून 2 वर्ष आयुष्य. महाराज पाया पडून सांगतो, महिला मंडळ तुम्हाला राग येतो इंदोरीकर बोलल्याचा, पोरांना राग येतो. पोरांना ह्या 4 वर्षामध्ये आता माझ्या पुढे तुम्ही 100 पोरं उभे करा, 93 पोरं दारू पितात. याच चित्र आहे. काय मत आहे तुमचं? तुम्ही काहीच बोला ना, हा किंवा नाही? अय महाराज, हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. या 4 वर्षात बाप गेलाय, मुलगा आहे, बाप गेलाय, मुलगा आहे, मुलगा गेलाय, आई आहे. महाराज या 4 वर्षात बापानं खांदा दिलाय मुलाला. हे चित्र आज झालंय का नाही बोला? लाज वाटते हो, दहाव्याला जायची लाज वाटते, लाज लाज वाटते, दहाव्याला जायची लाज. महिला मंडळी, या 4 वर्षात जर एखादा माणूस तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं ना, तर त्या प्रेताजवळ त्याची लालाली पोरं उड्या हाणतात, उड्या. काय माहीत त्या पोरांना माझा बाप गेलाय, काय माहीत त्या पोरांना माझी आई विधवा झाली. ती पोरं आईला विचारतात, आई काय केलं का माझ्या बाबाने? माझ्या बाबाला सगळी लोक आंघोळ घालतात आई, सगळी आई सांग. आणि प्रेत रस्त्यानं घेऊन जाताना ती पोरं विचारतात, आई काय केलं माझ्या बाबाने? माझ्या बाबाला लोकांनी बांधून चालवलं. आणि प्रेत पेटवल्यावर सगळी लोक हसतात, रडतात आणि ती पोरं हसतात. आणि हसणारी पोरं आईला विचारतात, आई पेटवला ग माझा बाप, आई पेटला, पेटला माझा बाप, आई पेटला. काय केलं माझ्या बापाने सांग. ती पोरगी आई म्हणते, तुझा बाबा देवा घरी गेलाय, तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग शाळेत जाताना पोरांना म्हणतं, माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं त्याला म्हणतात, तू आज खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना म्हणून माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही. शाळेतली पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाप, मेला. धाडकन आईला चक्कर येते आणि आई खाली बसते. महिला मंडळी या 4 वर्षात तिसरीचं पोरग बापाच्या दाव्याला आहे. या 4 वर्षात स्तनातलं दूध पिणारं पोरग बापाच्या दाव्याला आहे. आणि या 4 वर्षात पोटातलं पोरग बापाच्या दाव्याला आहे. कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखंच आहे. महाराज महाराज भांडे विकून दारू पिणारी लोक आहेत, भांडे विकून बायकोच्या गळ्यातले दागिने विकणारी लोक आहेत, लुगडे विकून दारू पिणारी लोक आहेत, लुगडे विकून. तुमचं काय मत आहे? इतकी नालायक अवलाद आहे दारुड्यांची महाराज, इतकी नालायक का पाचवीला मुलगी आहे महिला मंडळ. पाचवीची मुलगी म्हणजे किती वर्षाची? 10, 11 धरा. आणि तिचा भाऊ तिसरीला आहे म्हणजे 8 वर्षाचा धरा. पोरग आणि पोरगी शाळेतून आली महिला मंडळ. आता मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे. शाळेतले पोरी सांगा बरं, आले बरोबर आईला काय, पोरांना काय लागतं? जेवण. पोरं काय म्हणतात माहिती का आईला? आई भूक लागली का, भूक लागली का आई मला, आई आई मला, ए आई मला भूक लागली का आई? आई म्हणते थांब. आई टोपलं घेते, एक भाकर चुरते आणि दोघांना देते. आणि पाचवीची पोरगी जेवताना आईला काय म्हणते माहित आहे? आई आई तू 2-4 घास खाई ना आई, माझ्या बरोबर खा, खाई का आई खा. आई म्हणते मी नंतर खाईल. ती पाचवीची पोरगी आईला म्हणते, आई तू माझ्याबरोबर जेव ना आई, माझा पप्पा जर दारू पिऊन आला ना मारील का आई, तुला मारील, तुला जेव देणार नाही आई, जेव.
दोन्ही पोरं संध्याकाळी गृहपाठ लिहित बसतात. दारुडी अवलाद घरात येते. दारुड्याच्या शिव्या कोणत्याच लेखकाला पुस्तकात लिहिता येणार नाही. इतक्या नालायक शिव्या असतात त्यांच्या आणि इतक्या भिकार का आपल्या वाणीतून त्या कधी निघणार सुद्धा नाही. आणि त्या दारुड्या शिव्या देत आला. तिसरीचं पोरग बापाला घाबरलं, खाटाखाली झोपलं आणि खाटाखाली घुसलं. ती बहीण खाटाखाली लपली, यानं बायकोच्या कानपटीत दिली, त्या कालवण ओतून दिलं आणि ते घाबरलेलं पोरग बहिणीच्या कुशीत झोपी गेलं. पाचवीच्या पोरीनं तोंडावरची गोदडी काढली आणि माझा बाप माझ्या आईला कसा मारतो हे उघड्या डोळ्यानं पाहिले, हो उघड्या डोळ्यानं पाहिलं. माझी आई रडते आणि माझा बाप माझ्या आईला मारतो. आज ही मालिका सांगत नाही मी, सगळे दारुडे ध्यानात ठेवा नालायक हो. दारू भरपूर प्या, दारूवर कोणी बोलायचं नाही. दारू आंघोळीला वापरा, फक्त बायको करू नका. आम्ही महाराष्ट्र फिरतो, पण एवढा मोठा सप्ताह आणि एवढं मोठं भागवत कथा आई वडिलांसाठी ठेवणारे एवढेच दोन चिरंजीव आहेत. आणि आता बसणारे माणसं मला सांगा, तुम्हाला आज बसायचं कवर आहे? वाजले किती? 11. तुम्ही माझ्या पुढे बसून तुम्हाला एकच तास झाल्यासारखं वाटतं. मग हाच जादू आहे. माझ्या कीर्तनाला बसले वाटत नाही माणसाला एवढा टाइम बसलो. ह्या दोन्ही मुलांना परमेश्वर उदंड आयुष्य देवो. सगळ्यांना धन्यवाद.